लाडक्या बहिणींची लालपरीमध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी. नंदुरबार आगाराला गेल्या वर्षापेक्षा उत्पन्न अधिक. आगाराची दिवाळी गोड. सामान्य माणसाची जीवनवाहिनी लालपरी म्हणजेच जनतेची सुरक्षितता आणि विश्वास. गेल्या वर्षी एक कोटी सदोतीस लाख तर यावर्षी सुमारे दोन कोटी उत्पन्न. आठ दिवसात एक लाख अठ्ठ्याण्णव हजार नागरिकांनी केला प्रवास. शंभराहून अधिक बसेस रस्त्यावर धावल्या. सुमारे साडेतीनशे पेक्षा जास्त चालक आणि वाहकांनी दिली सेवा. लालपरीमध्येच चालक व वाहकांनी साजरी केली दिवाळी. दिवाळीच्या सणासुदीच्या काळात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या नंदुरबार आगाराला यंदा चांगला आर्थिक लाभ झाला आहे. प्रवाशांच्या वाढलेल्या गर्दीमुळे या आगाराचे उत्पन्न अंदाजे दोन कोटी रुपये झाले असल्याची माहिती आगार प्रशासनाकडून देण्यात आली आहे. दिवाळीनिमित्त मोठ्या प्रमाणावर नागरिक गावाला जात असतात, त्यासाठी लालपरीची मदत होत असल्याने महामंडळाकडून अतिरिक्त बसेस सोडण्यात आल्या होत्या. या काळात प्रवासी संख्येत लक्षणीय वाढ झाली. परिणामी नंदुरबार आगाराच्या बस सेवेला चांगला प्रतिसाद मिळाला. महामंडळाने दिवाळीच्या आठवड्यात अतिरिक्त पन्नास पेक्षा अधिक बसेस चालविल्या. या माध्यमातून नंदुरबार पुणे, नंदुरबार मुंबई, नंदुरबार नाशिक, नंदुरबार संभाजीनगर तसेच यासह अन्य मार्गावरील प्रवाशांना सोयीची वाहतूक सुविधा मिळाली. आगार प्रमुख संदीप निकम यांनी सांगितले की, प्रवाशांना कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून महामंडळाने जास्त बसेस सोडल्या आहेत. सुरक्षित प्रवासासाठी महामंडळ सेवेचा लाभ प्रवाशांनी घ्यावा. दिवाळीच्या एकूण उत्पन्नात फक्त भाऊबीजच्या दिवशी आगाराला विक्रमी तीस लाखाचे उत्पन्न झाले आहे. प्रवाशांनीही एसटी सेवेला उत्तम प्रतिसाद दिला. त्यामुळेच यंदा आगाराच्या उत्पन्नात विक्रमी वाढ झाली आहे. वाढलेल्या या उत्पन्नामुळे नंदुरबार आगाराचे आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत झाली आहे.
निकम, आगार व्यवस्थापक, नंदुरबार आगार. राज्य परिवहन महामंडळातर्फे दिवाळी सणानिमित्त जादा वाहतुकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. दिवसभरामध्ये अ, नाशिक मार्गावर तीस बसेस आपण सोडत आहोत. त्याचप्रमाणे पु- पुण्यासाठी दिवसाला आपण अ, सध्या दहा बसेस चालवत आहोत. त्याचप्रमाणे ज्या ज्या मार्गावर प्रवासी गर्दी उपलब्ध आहे आणि अ, प्र- प्रवाशांची मागणी आहे, त्या मार्गांवर आपण तात्काळ अ, बस सेवा उपलब्ध करून देत आहोत. तरी सर्व अ, प्रवासी जनतेला विनंती आहे की आपण सुरक्षित प्रवासासाठी राज्य परिवहन महामंडळाने अ, प्रवास करावा. त्याचप्रमाणे सद्यस्थितीत अ, राज्य परिवहन महामंडळाच्या नंदुरबार आगाराला दिवाळीमध्ये आर्थिक कमाई देखील मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रवाशांनी सुरक्षित प्रवासासाठी राज्य परिवहन महामंडळाच्या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन करतो. महामंडळाला भाऊबीजेच्या दिवशी सर्वात जास्त उत्पन्न मिळालेले आहे. एकूण विना सवलत उत्पन्न सोळा लाख अठ्ठेचाळीस हजाराचं विना सवलतीचं उत्पन्न आहे आणि सवलतीसह तीस लाख एकोणतीस हजाराचं विक्रमी उत्पन्न राज्य परिवहन महामंडळा मंडळाला प्राप्त झालेलं आहे.